गाववाल्यांनु ऐकलास? हय तो बाबलो माका विचारता सर्वात मोठो पैसो मा. पैशाकच मान सन्मान असा. जो पैसोवालो असतो ना, धनदांडे असता, त्याकाच मान सन्मान असा. श्रीमंताकच मान सन्मान असता. म्हणजे ज्याच्याकडे पैसो तो सर्वात मोठो, त्याका मान सन्मान. खरा मा? असा त्यांनी माका विचारल्या. काय रे बाबल्या, होय ना, बरोबर ना? हां, मान हेलेलस. काय असं माहीत आहे, पैसो मोठो असतो तर मग हे काय वयाता मिळाला असता. वयाता मिळाला असता म्हणजे काय, प्राण जाता जाता प्राणसून परत गावलो असतो, जीवसुद्धा परत गावलो असतो पैसो देऊन. पण तसा होणार नाही. मग तो जीव जाऊक लागलो ना की तो पैसो पण कामाक येणार नाही. तुमका एक गोष्ट माहीत असा काय, सत्यवान आणि सावित्री. आता त्या सावित्रीने आपल्या घोवाचा प्राण त्या यमाकडून काढून घेतल्यान, मागून घेतल्यान, हट्ट करून, प्रार्थना करून. म्हणजे काय मोठा होता, पैसो होतो काय, यमाक पैसो दिल्यान की बाबा हो पैसो घे आणि माझ्या घोवाचा हो प्राण दे, माझ्या घोवाचा जीव दे, तो आत्मो परत पाठवून दे, सोड त्याका. म्हणून त्यांनी पैसो आडको दिल्यान काय, लाखो करोडो घातल्यान काय, नाही ना. मग काय तर श्रद्धा, सबर, श्रद्धा आणि सबर. आता सर्वात मोठा काय असं माहिती आहे, श्रद्धा म्हणजे विश्वास, प्रेम. या जगात सर्वात मोठी गोष्ट असा ता म्हणजे श्रद्धा, विश्वास आणि प्रेम, आणि त्याकाच मानसन्मान असा. आता छत्रपती शिवाजी महाराज यांका आपण पैशामुळे मानसन्मान देतो काय? स्वामी विवेकानंद यांका आम्ही पैशामुळे मानसन्मान देतो काय? आता आम्ही म्हणतो सद्गुरू म्हणतो, साईबाबा म्हणतो, स्वामी समर्थ म्हणतो, यांका आम्ही पैशाने मानसन्मान देतो काय? तर नाही. कशान? श्रद्धेन, विश्वासान, प्रेमान मानसन्मान देतो. समजला काय म्हणता येता? पैसो गरज असा, त्या परिस्थितीची गरज असा, वेळेची गरज असा.
ती गरज संपली की पैशाची काय किंमत राहणार नाही. समजलं? पण मान सन्मान तुका होयो असात तर काय होया? प्रेम होया, विश्वास होया, तरच तुका मान सन्मान गावतला. प्रेम कोणावरती, विश्वास कोणावरती, श्रद्धा कोणावरती, तर स्वतःवरती पहिली होई. पहिली स्वतःवरती विश्वास होय, स्वतःवरती श्रद्धा हवी, स्वतःवरती प्रेम हवं. आणि स्वतःवरती प्रेम असात, विश्वास असात, श्रद्धा असात, तरच आपण दुसऱ्यावरती विश्वास, श्रद्धा, प्रेम ठेवू शकतो. नाही तर स्वतःच नसात ना. म्हणतात ना आता बावडेत नाही तर त्या पोहऱ्यात कसा येताला, विहिरीत नाही तर पोहऱ्यात कसा येताला म्हणतात ना. पहिला विहिरीत होया पाणी तरच त्या पोहऱ्यात म्हणजे त्या काढण्यात येताला ना. नाही तुम्ही आम्हाला काढण्या टाका सुक्या विहिरीत, काय गावताला? काय गावात पाणी गावात नाही ना. म्हणजे आधी स्वतःमध्ये ती गोष्ट होई. काय? विश्वास, प्रेम, श्रद्धा. आणि नितांत श्रद्धा असात स्वतःवरती, विश्वास असात 100%. तुम्ही म्हणा हां माझी असा, माझा विश्वास असा, पण कधीतरी डगमगता, मग उपयोगाक नाही ना तो. कधीमधी डगमगता ना तो विश्वास, तर तो उपयोगाचो नाही. विश्वास कसो यो? 100%. किती प्रसंग येलो, किती आपल्यावरती कोणतो काळ येलो, परिस्थिती येली, तरीसुद्धा तो विश्वास डगमगता कामा नये. समजला? कसा? विश्वास, प्रेम, श्रद्धा. समजला? श्रद्धा म्हणजे ती मुलगी नव्हे, चेडू नाही रे, तुझा चेडू नाही रे, तुका म्हणताला तुका वाटताला ना तर माझा चेडू, श्रद्धा नाही. श्रद्धा म्हणजे विश्वास, प्रेम. समजला? माका पण अनुभव इलो हा. माझी आवस ज्यावेळी आजारी होती ना 2010च्या आसपास, त्यावेळी माका जो उपयोगा केलो ना त्या काळात, तो म्हणजे विश्वास होतो, श्रद्धा होती, भरवसो होतो, प्रेम होता. पैसो नसताना सुद्धा मी ठरवलेल्या सगळ्या गोष्टी मी करू शकले. माझ्या खिशात पैसो नव्हतो त्यावेळात, ती परिस्थिती तशी निर्माण झाली होती. ह्याच्यावरती मी एक व्हिडिओ बनवते, त्याच्यामध्ये सविस्तर सांगते ती गोष्ट. समजला? पण त्यावेळेत माका पैशान नाही तर त्या श्रद्धेन, त्या विश्वासान, त्या प्रेमान, त्या भरवशान माका साथ दिल्या. मग मोठा काय? श्रद्धा, प्रेम, विश्वास. मग तो स्वतःवर पण ठेवूक होयो आणि दुसऱ्यावर पण ठेवूक होयो. आणि तो विश्वास, श्रद्धा, प्रेम काय करूक होयो? दुसऱ्याचो पण तोडायचा नाही. आता आम्ही काय करतो? विश्वासघात करतो.
मग उपयोग काय ना त्या विश्वासघाताचो? मग विश्वासघाताने काय केलं तुम्ही? फसयलास. त्या प्रेमाक, त्या श्रद्धेक फसयलास तुम्ही. समजला? सर्वात मोठा म्हणजे काय गुन्हा म्हणजे विश्वासघात. त्या श्रद्धेचो घात करणं. त्या श्रद्धेचो नाही, वैत्याच्या श्रद्धेचो नाही, तर विश्वासाचो. ते प्रेमाचो घात केलास तुम्ही. मग काय रावला हातात? ठणठण गोपाळ. तेलही गेलं, तुपही गेलं, हाती आलं धुपाटणं. समजला? म्हणून सर्वात मोठा काय असा? विश्वास, श्रद्धा आणि सबर. म्हणून साईबाबा काय म्हणतात? श्रद्धा आणि सबुरी हे मोठे मंत्र असत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. म्हणजे विश्वास, श्रद्धा. स्वामी समर्थ म्हणतात. मग त्यांच्यावरती विश्वास असा, श्रद्धा असा, मग ते तारतात नाही काय? मग पहिलं श्रद्धा आणि विश्वास कोणावर होया? स्वतःवरती. म्हणून जे महात्मे होऊन गेलेत ना, महात्मे ज्यांना आपण भजतो पुजतो, ते देशासाठी त्यांनी आपले प्राण अर्पण केले, देशाच्या एकतेसाठी, अखंडतेसाठी आपले प्राण अर्पण केले. अशा त्या महात्म्यांना आपण काय करतो? पुजतो, भजतो. श्रद्धा, विश्वास, कारण त्यांचीसुद्धा श्रद्धा होती आपल्या देशावरती, आपल्या राष्ट्रावरती. समजलास? कोणाची? ते चंद्रशेखर आझाद, भगतसिंग, सुभाषचंद्र बोस, मोहम्मद गांधीचा नाही सांगणार मी, तो चोर होतो, म्हणजे विश्वासघातकी. समजला? पण बाकीच्यांचा सांगताय, छत्रपती शिवाजी महाराज, राणा प्रताप, लक्ष्मीबाई होळकर, हे जे होते ना, नाव सांगा तेवढे कमी असं. काय? विश्वास आणि श्रद्धा. म्हणून आपण त्यांना काय करतो? सन्मान देतो, मान देतो. मग सर्वात मोठा काय? विश्वास, श्रद्धा. नाहीतर धीरूभाई अंबानी मोठो झालो असतो, नाही काय? त्याच्याकडे पैसो होतो, अडको होतो, झालो काय मोठो? त्याका वाचवक तो पैसो अडको कामाक येऊक सुद्धा नाही, प्रयत्न केल्यानी त्यांनी. याचा अर्थ समजला? सर्वात मोठा काय? श्रद्धा आणि विश्वास, प्रेम. काय रे बाबल्या, समजला काय? काय आता गावभर सांगत फिर, पैसो मोठो, पैसो मोठो. मेल्या इतको मोठो झालोस, आवशी बापाशीन तुका मोठा केल्यान, नुसता पैशावर केल्यान काय? पैसोच ओतल्यान काय तुका? काय काय आठवता काय? मेल्या आजारी पडलंस त्यावेळी तुझा आऊस बापूस काय करी होते? देवा घराणा घाली होते.
देवाक पायापडी होते, देवाच्या पुढे नतमस्तक झाले होते. त्या डॉक्टराक वरती विश्वास ठेवल्यानी आणि तुका वाचयल्यानी ना, काय पैसो ओतल्यानी नाही ना. आणि वयतो तो सावकाराचो पोर पैसे ओतल्यान ओतल्यान आणि काय झाला, काय उपयोग झालो? आणि विश्वास नाही ना. डॉक्टराक सुद्धा गाळी घाली येतो, डॉक्टराक सुद्धा गाळी घाली तो सावकार. पोराक वाचवू शकलो नाही ना, पैसो कामाक इलो त्याच्या नाही ना. आता वारस रवलो त्याका काय रे? तुका पण विचारतय मी. मग सर्वात मोठा काय असा? श्रद्धा, विश्वास, प्रेम. मग ता पहिला स्वतःवर होया, म्हणजे बावडीत आधी पाणी होया, मगच पोहऱ्याक येताला, मगच आपण दुसऱ्यावर विश्वास ठेवू शकतो. समजला? सर्वात मोठा काय? काय बाबल्या कळला? गावाल्यानू कळला? सर्वात मोठा काय असा? श्रद्धा, विश्वास, प्रेम. नाही ना की पैसो अडको, जमीन जायदाद ता हयत रावताला. पण तुम्ही गेल्यानंतर पळभर म्हणतील हाय हाय, मी जाता राहील कार्य कार्य, म्हणजे विश्वास. लक्षात दिला काय राहताला मागे? विश्वास. तुम्ही केलेला कार्य चांगला केलास तर आठयतले आणि वाईट केलास तर गाळये घालतले. दोन्ही वेळा आठयतलेच ते, पण गाळये घालतले, नाहीतर काय करते, भसतले. आता कसा वागाक होया, कसा जगाक होया, तुमचा प्रश्न. मग सर्वात मोठा काय? कमेंट बॉक्समध्ये लिहा, कमेंट बॉक्समध्ये लिहा. समजला काय गावाल्यानू? कळला?